महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे लक्ष लागलेल्या अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात काय होणार याबद्दल वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात आहेत. मतदानापूर्वी समोर आलेल्या काही ओपिनियन पोलमध्ये सुप्रिया सुळे जिंकणार असे अंदाज व्यक्त करण्यात आले, तर काही ओपिनियन पोलमध्ये सुनेत्रा पवार जिंकणार असे म्हटले गेले. पण आता बारामतीमध्ये निवडणूक पार पडली आहे. 4 जून रोजी निकाल येणार असून त्यापूर्वी सट्टा बाजाराचा अंदाज समोर आला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अशी लढत होत आहे. महत्त्वाचे म्हणजे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्या तरी काका विरुद्ध पुतण्या असेच या लढतीकडे बघितले जात आहे. त्यामुळे या मतदारसंघातील निकालाची सगळ्यांना उत्सुकता आहे. सट्टा बाजाराचा अंदाज काय? लोकसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल वेगवेगळे अंदाज निवडणूक विश्लेषक आणि राजकीय अभ्यासकांकडून व्यक्त केले जात आहेत. आता मुंबईतील सट्टा बाजाराचा अंदाजही समोर आला आहे. सट्टा बाजाराने देशातील काही महत्त्वाच्या मतदारसंघातील निकाल काय असतील याबद्दल अंदाज व्यक्त केले आहेत. यात बारामती लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल अजित पवारांसाठी धक्का देणारा असेल. बारामतीतून सुप्रिया सुळे विजयी होतील असा अंदाज सट्टा बाजाराचा आहे.